Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
आणि आमच्या निगडी पोलीस स्टेशन अंतर्गत राहुल नगर हा जो भाग आहे ओटा स्कीमला लागून असलेला, त्याच्यामध्ये महानगरपालिकेची शाळा क्रमांक दोन एक यामध्ये साधारण सातवीच्या मुलींचं लैंगिक शोषण झाल्याची बाब निर्माण समोर आलेली आहे. महानगरपालिकेतर्फे जे मुलींचं काउन्सिलिंग करण्यात येत होतं त्या काउन्सिलरला असं निदर्शनास आले की मुलीच्या सातवीचे वर्ग शिक्षक हे त्यांच्या शरीराला स्पर्श करतात, लैंगिक भावनेने बघतात आणि त्या अनुषंगाने आम्ही विनयभंग आणि जे आपला पोक्सोचा कायदा आहे, बालकांचं लैंगिक अत्याचारापासून संरक्षण, या कायद्यान्वये वर्ग शिक्षक संतोष बेंद्रे यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना गुन्हा दाखल केल्यानंतर तात्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्यामध्ये पीडिता ही मागासवर्गीय समाजाची असल्याचं समोर आल्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटीचे सेक्शन देखील लावलेले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.